साळवी पक्षप्रवेश करतायत.
ज्या सामंत कुटुंबियांच्या विरुद्ध आरोळी ठोकत होते त्या सामंत कुटुंबियांचे त्या ठिकाणी नोकर म्हणून काम करावं लागणार आहे, त्यांच्यावर ओढवलेली नामुष्की आहे.
पण नारायण राणेंवरती वारंवार ते टीका करायचे, त्यानंतर तुमच्यावरती टीका करत होते. जेव्हा पराभव झाल्यानंतर तुमच्यावरती टीका केली आणि आज असं पत्रात म्हटलंय की मी माझ्या पराभवाची जबाबदारी स्वीकारतोय.
त्यांना कुठेतरी भगवंताने सद्बुद्धी दिली म्हणून ते त्या पत्रामध्ये लिहिलंय, पण नारायण राणेंवर टीका करायचा अधिकार, नैतिक अधिकार राजन साळवींना नाही. कारण यापूर्वी सुद्धा आमदार निलेश राणे यांनी राजापूरमध्ये जी एक जाहीर सभा केली होती त्या सभेमध्ये राम राजन साळवी यांनी प्रत्येक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्याकडून कसे पैसे घेतले हे जाहीरपणे सांगितलं होतं. त्यामुळे नारायण राणेंवर टीका करण्या करण्याचा त्यांना अधिकार नाही आहे. आम्हाला फार त्याच्यामध्ये काय नवल नाही वाटले, पण कीव करावीशी वाटते राजन साळवींची. पराभवाच्या विधानसभेमध्ये पराभव झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून त्यांनी अनेक बैठका घेतल्या. त्या प्रत्येक बैठकीमध्ये आपल्याला भाजपमध्ये जायचं आहे, देवेंद्र फडणवीस साहेब आम्हाला हे देणार ते देणार असं सांगत होते. त्या भाजपाला सोडून आता त्यांना शिंदे गटामध्ये जावं लागतंय, हे त्यांचं दुर्दैव आहे. खोदा पहाड निकला चुहा तशा पद्धतीची परिस्थिती झालेली आहे.